महाराज की। अकेले निकले थे, अब कारवां बनते जा रहे हैं। जिधर देखो उठा के नजर, बंजारे नजर आ रहे हैं, बंजारे नजर आ रहे हैं। मारे बंजारा भाईयो, म तमार परवानगीती मुद्दाम मराठीर माई आता भाषण ये रीती करेवाळो छू की मीडिया माई आणि राज्य सरकारेन निरोप व्यवस्थित पोहोचणो। बंजारा समाज हा भारतातील विविध राज्यांमध्ये 1 कोटी 20 लाख पेक्षा जास्त संख्येने राहतो, परंतु तेलंगणा, आंध्र, ओरिसा आणि काही राज्यामध्ये आदिवासी संवर्ग आणि इतर राज्यामध्ये वेगवेगळे संवर्ग का? वन नेशन आणि वन कॅटेगरीच्या आधारावर संपूर्ण भारतातील बंजारा समाजाला आदिवासी संवर्गामध्ये समाविष्ट करावं अशी मागणी मी या ठिकाणी करतो। बंजारा समाजाची संस्कृती एक, बोली भाषा एक, खानपान एक, बेटी व्यवहार, रोटी व्यवहार एक। मग वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळं आरक्षण का? घटनेच्या मूलभूत तत्वाचा आधार घेऊन समता आणि समानतेच्या तत्वावर अवलंबून या देशातील सर्व बंजारांना आदिवासी समाजाचं प्रमाणपत्र या ठिकाणी द्यावं। राज्य सरकारला माझी विनंती आहे की मराठवाडा आणि विदर्भ हे दोन्ही देखील हैदराबाद सरकारचा भाग आहे। जुन्या काळामध्ये निजाम सरकार, हैदराबाद सरकार याचा जातीचे प्रमाणपत्र दिले नाही तर हा बंजारा मुंबईला धडकल्याशिवाय राहणार नाही। वेळ प्रसंग आली, वेळ प्रसंग आली तर दिल्लीला जाऊ। दिल्ली कोणाची? बंजाराची। राष्ट्रपती भवन कोणाच्या जागेवर? लकीशाह बंजाराच्या जागेवर। पंतप्रधान कार्यालय कोणाच्या जागेवर? लकीशाह बंजाराच्या जागेवर। भारताची संसद कोणाच्या जागेवर? अरे, आमच्या बंजाराच्या जागेवर। आमच्या जीवावरती राज्य करता, आमच्या जीवावरती तिथे सरकारचं कार्यालय बनवता, मग बंजाराची विसर कशी पडते? डॉक्टर रामराव महाराज यांनी सध्याच्या पंतप्रधानांकडे मागणी केली की बंजारा समाजाला आदिवासी संवर्गात घ्या। याच लबाड पंतप्रधानाने लेखी आश्वासन रामराव महाराज यांना दिलं, परंतु एक महिना नाही तर आज जवळजवळ 11 महिने झाले, दोन पंचवार्षिक होऊन गेल्या, अजून बंजारा समाजाचं आदिवासीचं संवर्ग करण्याचं जे आश्वासन, जी शपथ आणि जे लेखी पत्र दिलं होतं, त्याचं काय झालं मोदी साहेब? बंजारा भाषेत भाषण केल्याने बंजारा तुमचा आहे हे सिद्ध होत नाही, तर तुम्ही आदिवासीचं प्रमाणपत्र जेव्हा द्याल तेव्हा तुमचं खरं प्रेम बंजारावरती त्या ठिकाणी दिसेल. मी या ठिकाणी सर्व बंजारा बांधवांच्या मुलांना आदिवासी संवर्गामधून शिक्षण, नोकरीचा अधिकार या ठिकाणी मिळाला पाहिजे. तातडीने कारवाई नाही झाली तर बंजाराचं आंदोलन तीव्र करण्यात येईल, एवढीच घोषणा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
पाणी आगो तरी उठेर कोनी, पाणी आगो तरी उठेर कोनी, ध्यानेम रखाडो, जंगलेम फरेवाळ समाज छ, ई सरकारेन दखाडेर छ की आदिवासी आरक्षण खरोखरी समाजेन मळी छ। ये आता पाणी माई बी लोक लाखोती बेटे छ, विनंती भाईयो, कोई हालेर छेनी, कतराई पाणी आ।
उस हाल, उस अन्याय के खिलाफ महाराष्ट्र का बंजारा आज जाग गया है दोस्तों। मैं इस माध्यम से महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस को आह्वान करता हूं, आपने हैदराबाद गैजेट के हिसाब से मराठा समाज को, हमारे भाइयों को आरक्षण दिया है। उसी हैदराबाद गैजेट के अंदर हम ट्राइब है, हम पूरे निकष पूरे करते हैं। देखिए, ये देश संविधान से चलता है। आर्टिकल 14, आर्टिकल 21 जो समान न्याय का अधिकार हमें देता है।
सत्य हो, हाई आपणो हक्केरो अधिकार छ, आपणे छिचापरे भविष्यरो काम छ, करतानी अतरा बोलतानी म थांबू छु। जय सेवालाल।
हेलो, अरे पत्रे पांगा मत है, पत्रे पांगा मत, विनंती छ तमेन।
उद्योगपती मुंबई यांना विनंती करतो आपला.
स्टेजे पर विनंती छ, हेट उतर जा, स्टेजे पर लोक विनंती छ, हेट उतर जा, प्लीज। हेटे लोक आलडारे छ, हम आपण भांडरे छ, स्टेजे पर हेट उतर जा, विनंती छ।
आता जमे हुए मार गोर भाई, येना जय सेवालाल।